नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
तिवसा तालुक्यातील TALEGAW ठाकूर या ग्रामीण भागात शामरावजी दिवे यांच्या कुटुंबात अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणचाळीस रोजी जन्मलेले शंकरराव उपाख्य अण्णाजी दिवे यांचा जन्म सर्वसामान्य परिवारात झाला व त्यांचे पंच्याऐंशी वर्ष पाहता पाहता निघून गेले. या निमित्ताने दिवे परिवाराने आयोजन केलेल्या अभिष्टचिंतन सोहळा सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी समर्थ लॉन तिवसा येथे सुस्वभावी शांतिप्रिय सहकार नेते अण्णासाहेब दिवे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी तिवसा विधानसभा येथील आमदार यशोमतीताई ठाकूर व अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रथमतः प्रमुख पाहुणे व अण्णाजी दिवे यांचे स्वागत करण्यात आले. नंतर अण्णाजी दिवे यांनी आई वडिलांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अण्णाजी दिवे यांचे दिवे परिवाराकडून अक्षवंत करण्यात आले. दिवे परिवाराची विशेषतः कुटुंबातील संख्या एकशे चौदा असून एकत्रित आहे. यावेळी तालुक्यातील राजकीय, धार्मिक, शैक्षणिक तथा विविध क्षेत्रातील अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थिती दर्शविली. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांचा स्पेशल रिपोर्ट तर बघा.
दिलेली आहे, कुटुंबाला वळण दिलेलं आहे. पण मी नशिबान ह्याच्यासाठी अजून म्हणते की तुम्ही सगळेजण आहात आणि आज आम्ही तुमचं कुटुंब म्हणून आज इथे एक अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम तुमचा होऊ शकतो. म्हणजे माझ्यापेक्षा तर नक्कीच तुम्ही नशिबान आहात. आता स्टेजवर मला बसल्या बसल्या आठवत होतं की भैया साहेबांचा एकाहत्तरावा वाढदिवस आम्हाला करायचा होता अण्णासाहेब काका, आणि आम्ही त्याची प्लॅनिंगही केली होती, पण ते नाही होऊ शकलं. आणि त्या दिवशी रत्नापुरी काकांच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी आपण बघितलं की अख्खा परिवार म्हणजे राजकीय परिवार पण तिथे होता. ते ठीक आहे, भैयासाहेबांचं अण्णासाहेब काकांचं खूप राजकारणामध्ये पटलं अशातला काही भाग नाही, त्यांना लयच दोस्ती केली एक दुसऱ्यांची, लय प्रेम केलं एक दुसऱ्यावर, पण आदर नेहमी ठेवला, अनादरानं कोणी वागलं नाही आणि एक वैचारिक पगडी नेहमी जपून ठेवली. कोणीच दोन्ही परिवारामधलं, म्हणजे वेळ आली होती भैयासाहेबांनी पण असं वाटलं होतं भैयासाहेब आले की आता काँग्रेसमध्ये काही नाही, पण त्यांना भाजपचा हात नाही पकडला. अण्णासाहेबांनी पण राष्ट्रवादीचा हात पकडला पण भाजपचा हात नाही पकडला. याचा अर्थ काय, सर्वधर्म समभावाची पगडी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराची पगडी, गाडगेबाबांच्या विचाराची पगडी आणि सर्वांना घेऊन चालण्याच्या विचाराची पगडी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी जपली. राजकारण आहे, कमी जास्त होत असतं, पण तुम्ही जो संस्कार आमच्यावर दिले त्या संस्काराच्या माध्यमातून आम्ही सगळेजण, ही दुसरी तिसरी पिढी असेल, आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि एकत्र राहू असं वाटतंय. सहकार आम्हाला काय फार जास्त अजूनही कळलं नाही आणि कळायचं काय कारणही नाही. सहकारामध्ये काय काय होतं काय काय होत नाही हे आता शब्दांमध्ये मी सांगू शकत नाही, पण आपल्या तालुक्यामध्ये आपण एक नक्की वळण लावून चुकलेलो आहे आणि ते वळण अण्णासाहेब दिवे काकांनी लावलेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, हे आम्ही आमच्या सुनंदा काकू कुठे आहेत, त्यांनी आणि त्यांची पुरणपोळी अमेरिकेला, लंडनला, हा हो, आवळ्याची पुरणपोळी आणि पुरणपोळी लंडनला पण जाते आणि म्हणून ते आम्ही ऐकत होतो. म्हणजे खूप आम्हाला त्यांच्याजवळ जायला त्यावेळेला मिळालं नाही, पण मी म्हणलो एवढं उद्योगी, एवढं सगळं करून राहणार कुठे तर TALEGAW. मग ते अट्रॅक्शन होतच ना. आणि म्हटलं आता हे परिवार तर आपण आपल्या सोबत घेतलाच पाहिजे. आणि किशोरदादा आमचे आहेत, आमच्या वहिनी या ठिकाणी आहेत, त्यांच्या निमित्तानं आम्ही सगळेजण सोबत येऊ शकलो. पुरणपोळ्या तुम्ही दिवे परिवाराने जेवढ्या खाल्ल्या नसतील तेवढ्या मी खाल्लेल्या आहेत. आणि आवळ्याच्या लोणचं पण.
की याही काळात आपल्या कुटुंब प्रमुखाप्रती असलेला आदर म्हणून अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केला, त्याबद्दल दिवे कुटुंबाचा मी आभार व्यक्त करतो. ताई, हे कुटुंब ताई हे कुटुंब एकाचे एकतीस, पाचाचे पन्नास आणि आता दीडशे झालं म्हणते. हा एवढा मोठा परिवार खरोखरच या काळात एक संघ ठेवणं हे किती दुरापास्त आहे. आज ते अण्णाजीच्या नेतृत्वात होत आहे. मी अण्णाजीच्या बाबतीत एकच म्हणेन, जे काही ते सहकारात त्यांनी काम केलं, सार्वजनिक जीवनात काम केलं, राजकारणात काम केलं आणि कुटुंब प्रमुख म्हणून जे काही काम केलं त्याबद्दल मी तीनच शब्दात त्यांचं वर्णन करेन. ते उत्तम प्रशासक, कुशल संघटक आणि आदर्श कुटुंब प्रमुख कुटुंब प्रमुख त्या तीनच शब्दात मी अण्णाजीचं वर्णन करेन. आपल्या या राजकीय जीवनात सहकार क्षेत्र असेल किंवा राजकीय जीवन असेल, त्यात एक सहकार महर्षी महर्षी पदापर्यंत त्यांना उपाधी मिळणं ही त्यांच्या खऱ्या कामाची पावती आहे. आणि सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात जे काही ते आतापर्यंत वागले तो तर आदर्श घेण्यासारखा आहे. आणि मग कुटुंब प्रमुख तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून अण्णाजी वाळेकर गुरुजींनी सांगितलं की शंभरावा वाढदिवस, पण शंभराव्या वाढदिवसासाठी तरी आपण अजून.